पोलिसांची चौकशी म्हणलं की भल्या भल्यांना घाम फुटतो हे मात्र सत्यच आहे. यामध्येच मसाजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणातील जे कोणी मुख्य आरोपी आहेत ते मात्र CIDला शरण आले. शरण आल्यानंतर मात्र त्यांच्या चौकशीमध्ये आता त्यांची धांदल उडायला सुरुवात झाली आहे. यामध्येच वाल्मिक कराड देखील हे आरोपी मानण्यात आले आहेत, कारण की त्यांच्या सांगण्यावरूनच हे सर्व काही कृत्य झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली होती. मात्र CIDच्या चौकशीमध्ये वेगवेगळे पुरावे देखील आता समोर आले आहेत. त्यामध्ये सुदर्शन घुले, प्रतीक घुले आणि आणखी काही आरोपींचा देखील समावेश आहे. तसेच जेव्हा ही चौकशी सुरू असते त्यावेळेस मात्र ह्या सर्व आरोपींची मात्र धांदल उडते, कारण की CIDच्या चौकशीमध्ये वेगवेगळे प्रश्न असतात आणि त्यांची प्रश्न काढण्याची पद्धत म्हणजेच आरोपीकडून सर्व काही माहिती ते मिळवत असतात. त्यामध्येच आता आणखी एक आरोपी पसार आहे, तो म्हणजे कृष्णा आंधळे. लवकरच तेही पकडला जाईल अशी शाश्वती पोलीस यंत्रणेकडून दिली जात आहे.